आजच्या व्हिडिओची सुरुवात होत आहे टरबूजपासून. उन्हाळा होता, भयानक ऊन होती आणि आम्ही पी जीवर फक्त एका फॅनवर राहत होतो. हे सगळ्या गोष्टीतून मी बाहेर निघाली आणि एक महिन्याचा जो पी जीवरचा माझा पूर्ण प्रवास आहे तो तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये पाहायला भेटत आहे. पी जीवर आम्ही फार कमी राहायचो, क्लासमध्ये जास्त राहत होतो आम्ही. तरीसुद्धा क्लासवरून जेव्हा वापस पी जीवर जात होतो तेव्हा तिथे गेल्यानंतर जे हाल व्हायचे ते हाल मी तुम्हाला सांगू शकत नाही. बाकी काही गोष्टीचे हाल नव्हते, बट तिथे ना गरमी खूप व्हायची आणि फॅनच होता, त्याच्यामुळं खूप भयानक त्रास झाला आम्हाला, सगळ्यांनाच त्रास झाला. आम्ही मॅमला कूलर पण मागितला होता, बट मॅम म्हटलं की आम्हाला कूलर द्यायला नाही परवडत, तुम्हाला तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही घेऊ शकता. आणि आम्ही एवढे पैसे नव्हते सगळ्यांकडे की बाबा कूलर आम्ही सगळेजणं घेऊ, आणि जेवढ्या जणींना कूलर पाहिजे होता तेवढ्या जणींनी मिळून आम्ही घेऊ शकलो असतो, बट बाकीचे लोक तयार नव्हते त्यासाठी. असे भरपूर सगळे प्रॉब्लेम्स होते. तर त्यासाठीच आज मस्तपैकी टरबूज खाल्लं. त्याच्यानंतर दुपारचं जे लंच ब्रेक झाला होता त्या लंच ब्रेकमध्ये आज डोसा खाल्लेला. त्या पहिले आम्ही क्लासमध्ये आलो तर जे काही आम्हाला मॅमनी saree draping शिकवल्या, एक सिम्पल साडी शिकवली होती आणि एक साऊथ इंडियन साडी कशी नेसवायची ते शिकवलं होतं. तर त्याची पहिले प्रॅक्टिस केली आणि तुम्ही पाहिलीच असेल साऊथ इंडियन साडी, पहिल्या ज्या मुलीची होती साडी ती साऊथ इंडियन साडी होती. तर तशी जर साडी कशी नेसवायची ते तुम्हाला पूर्णपणे एक व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट्स करा, मी एक त्याचा सेपरेट छोटासा व्हिडिओ काढेल आणि तुमच्यासोबत शेअर करेल. आणि या ह्यासुद्धा साडी ही जी आहे ही आपली जी सहावार साडी आहे त्यापासून नऊवार साडी कशी नेसवायची ती आहे, ग्रीन कलरची साडी. तुम्ही मला मेसेज करा, तुम्हाला जर वाटत असेल की ह्या सगळ्या साड्या तुम्हाला तुमच्यासोबत मी शेअर करायला पाहिजे कशा नेसवायच्या, तर तर मी त्या बिलकुल त्यांचे व्हिडिओ बनवणार आणि तुमच्यासोबत शेअर करणार. तर सिम्पल असंच दिसतात ह्या साड्या, बट भरपूर गोष्टी असतात ज्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवून साडी नेसावं लागते तेव्हाच कुठे एकदम प्रॉपर अशी ही साडी दिसते. तर ही आहे ब्राह्मणी साडी. आणि त्याच्यानंतर आम्हाला प्रॅक्टिस करायची होती, तर आम्ही प्रॅक्टिस केली आणि प्रॅक्टिस झाल्यानंतर जेव्हा वापस जाताना तुम्हाला भेटते मी क्लासमध्ये भरपूर दिवसानंतर. हॅलो, खूप दिवसानंतर भेटत आहे तुम्हाला, कारण की आजची खुशीच तेवढी मोठी आहे. आज ॲक्च्युली मला व्हॅनिटी भेटलेली आहे फायनली आणि मी खूप जास्त हॅप्पी आहे. म्हटलं चला तुम्हाला पर्सनली सांगते की आज व्हॅनिटी भेटलेली आहे आणि व्हॅनिटी भेटणं म्हणजे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. तर चला, <laughs> हां, त्याचे मी पूर्णपणे पैसे मोजलेले आहे आणि ती व्हॅनिटी काही अशी तशी व्हॅनिटी नाही आहे, खूप स्पेशल आहे, खूप खूप स्पेशल आहे.
पूर्ण पैसे मोजले.
भरपूर सगळे पैसेसुद्धा त्याच्यात मी घातलेले आहे आणि खूप आणि खूप मोठ्या मोठ्या गोष्टी ते व्हॅनिटी भेटवायसाठी मला करावं लागलेलं आहे. इथे येऊन एक महिन्याचा सगळ्या गोष्टी.
आहे माझी, दाखवा त्याच्यात.
अगं माझी पण आहे व्हॅनिटी, मला दिली मॅमने.
मागे लॉक करते.
ए सॉरी. <laughs> तर I am so happy. तुम्हाला मी समोर माझं व्हॅनिटीचा थोडासा हे दाखवणार, काय काय आहे काय काय नाही. माहिती नाही होणार की नाही, कारण की खूप गोष्टी होतच नाही आहे तुमच्यासोबत शेअर करणं. बट आता फक्त दहा दिवस राहिलेले आहे इथून जायसाठी आणि मी खूप खुश आहे, दहा दिवस राहिलेले आहे. आणि ही सीमा आहे, आम्ही दोघी Amravati चं आहोत. आणि आता ही समोर दहा दिवस.
आणि आता आम्ही घरी जाणार आहे, जिथे आम्हाला खूप वेळ झालेला आहे आणि आता मी घरी चाललेलो आहे.
चला भेटते तुम्हाला.
बाय.
तर वापस जाताना मस्तपैकी ब्रेड आणि चहा खाल्ला आणि हा जो ब्रेड आहे ना, हा ब्रेड खरंच एवढा टेस्टी होता आणि तो मी खरंच कधी विसरणार नाही. मी खूपदा खायची, मी आणि सीमा आम्ही दोघीजणी चहा आणि हा ब्रेड संध्याकाळी शक्यतो खायचो आणि खरंच तो खूप टेस्टी असा बे ब्रेड होता. तर जाताना आम्ही आज मला व्हॅनिटी भेटली होती तर त्याचा व्हिडिओ काढला आणि मस्तपैकी घरी गेली आणि त्याच्यानंतर व्हिडिओ नाही काढले, पण या समोरील व्हिडिओ मी तुमच्यासोबत उद्या शेअर करेल. तर आता भेटते उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर अँड बाय.